सिद्धू, त्यामुळे आम्ही फोन करत होतो, तो फोन काय उचलत नव्हता तो. त्यानंतर मग त्याला फोन करत होतो, नंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. पोलीस स्टेशनने लोकेशन ट्रेस केला. लोकेशन ट्रेस केला, मग ते टॉवरचे 1-1.5 किलोमीटर दाखवत होतं. मग आम्हाला काही ॲक्युरेट लोकेशन भेटला नाही. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी इथे आलो कॉलेजला, DBJ कॉलेजला. मग ते नंतर वॉचमॅन बोलायला लागले, सकाळी 10:45च्या दरम्यान एक भिंत कोसळलेली. सिद्धू पण त्या टायमाला आलेला भाऊ माझा, आणि त्यामुळे टायमाला असं झालं, त्यामुळे ते आम्हाला काही समजलं नाही, त्यांना पण काही कळलं नाही, काय माहिती काय.
पोली देगाव या ठिकाणी तो मूळचा आहे, परंतु शिक्षणानिमित्त तो DBJ या ठिकाणी असल्यामुळे जवळ लोटे या ठिकाणी राहत होता त्याच्या आजोळी. आणि सकाळी शाळेत जायला निघाला आणि कॉलेजला आला असताना त्या ठिकाणी त्याचं सकाळी 4 वाजताच्या सुमारास कॉलेज संपतं, तर तो 4 वाजता पुन्हा घरी येतो. तो घरी आला नसल्यामुळे घरातल्या सगळ्या लोकांनी फोन आणि या सगळ्या गोष्टी शोधाशोध करायला सुरुवात केली, परंतु ती शोधाशोध करत असताना त्यांना त्याचा फोन वाजत होता पण त्याचा कॉन्टॅक्ट होत नव्हता. त्यामुळे घरातील कुटुंबियांनी चिपळूण या ठिकाणी अख्खी रात्रभर शोधाशोध करण्याचा खूप प्रयत्न केला. शाळेतील काही मंडळींशी सुद्धा कॉन्टॅक्ट केला, कॉलेजच्या काही मंडळींचा कॉन्टॅक्ट झाला, परंतु तो आलाच नाही अशा प्रकारचं सांगितलं गेलं. त्यामुळे त्याला शोधून नाही सापडला म्हणून पोलीस यांच्याकडे चौकशी केली, तर पोलीससुद्धा सहकार्य करून रात्रभर शोधत होते. परंतु आज सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू झाली आणि शाळेच्या समोरील बाजूस हायवेची एक भिंत आहे, RCC भिंत आहे, त्यावरती शाळेने कॉलेजने एक जांभ्या दगडाची भिंत घातली आहे आणि ती जांभ्या दगडाच्या भिंतीच्या खाली त्याचा देह तिथं भेटला आणि तो त्या ठिकाणी मृत्यू पावला होता. अशा प्रकारची घटना सकाळी झाली आणि मग पोलीस यांना संपर्क साधून आता त्याला कामती या ठिकाणी आणण्यात आलंय. तर झालेली घटना खूप दुर्दैवी आणि कॉलेज प्रशासन हे सगळे जबाबदार आहेत, तर यांनी त्याबाबतची दक्षता घेऊन पुढील कारवाई करावी. धन्यवाद.